नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत उपवासाचा बटाटा, तोही अगदी कमी साहित्यामध्ये आणि झटपट तयार होणारा. तर सर्वात आधी आपण 3 ते 4 बटाटे घेऊयात मध्यम आकाराचे. त्याला व्यवस्थित धुवून साल काढून त्याचे असे छोटे छोटे तुकड्यांमध्ये त्याचे काप करायचे आणि त्याला मिठाच्या पाण्यामध्ये धुवून घ्यायचे. आता शेंगदाण्यांचा जाडसर असा कूट तयार करून घ्यायचा. इथे आपण शेंगदाणे भाजलेले पण घेऊ शकतो, नाही घेतले तरी चालेल. तर त्याचा जाडसर असा कूट तयार करायचा. नंतर हिरव्या मिरच्या घ्यायच्या. हिरव्या मिरच्यांना बारीक आकारामध्ये त्याचे तुकडे करायचे. एका पॅनमध्ये तेल टाकायचं. तेल गरम झाल्यावर हिरव्या मिरच्या टाकायच्या आणि त्याच्यावरून थोडं चवीनुसार मीठ टाकायचं. नंतर जे आपण बटाट्यांचे काप केलेले आहेत ते टाकायचे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेतल्यानंतर त्याला झाकण ठेवायचं आणि ह्याला मंद आचेवर बटाट्यांना शिजवू द्यायचं. ओके, त्याच्यानंतर हे शिजवून झाल्यानंतर त्याच्यामध्ये जो आपण जाडसर असा शेंगदाण्यांचा कूट केला आहे तो याच्यामध्ये टाकायचा. त्यालाही व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. नंतर 5 ते 7 मिनटं त्याला मंद आचेवर ठेवायचं, जेणेकरून शेंगदाण्यांचा स्वाद बटाट्यामध्ये मुरेल आणि हा आपला उपवासाचा बटाटा तयार. तर ही तुम्ही रेसिपी नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, कमेंट आणि शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.